नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी यांची. या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद आणि यामध्ये आपण विविध क्षेत्रातल्या व्यक्तिमत्वांशी संवाद साधत असतो. आणि आजचे आपले पाहुणे आहेत गिर्यारोहणातलं एक प्रसिद्ध नाव, ते म्हणजे उमेश झिरपे. उमेश झिरपेजी यांच्याशी आज आपला संवाद होतोय. नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना तेन्झिंग नोर्गे हा सन्मान, हा पुरस्कार मिळाला आणि शिवछत्रपती पुरस्काराचे ते मानकरी आहेत, जो साहसी क्रीडा प्रकाराबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष ते सह्याद्रीत आणि विशेषतः हिमालयामध्ये विविध मोहिमा राबवत आहेत. त्यांचा अनुभव या क्षेत्रातला खूपच मोठा आहे. म्हणजे पन्नासहून जास्त त्यांच्या या हिमालयीन मोहिमा झाल्या असतील आणि सह्याद्रीमध्ये तर भरपूर भटकंती झाली, अभ्यासपूर्ण भटकंती झाली आणि त्या मोहिमा जवळजवळ शंभरला पोहोचल्या आहेत. आपलं हे सगळं ज्ञान पुढच्या पिढीला द्यावं असंही त्यांना वाटतं आणि त्याच्यामुळे त्यांनी आता माउंटेनिअरिंग मध्ये ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत आहेत. जी जी I am म्हणजे गार्डियन गिरिप्रेमी इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंग ही संस्था आणि त्या संस्थेतर्फे आता हे प्रशिक्षण देण्याचं, पुढच्या पिढ्या या साहसी क्रीडा प्रकारामध्ये घडवण्याचं त्यांचं कार्य सुरू आहे. आणि सगळी सुरुवात खरं तर एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली, जेव्हा गिरिप्रेमी या संस्थेशी ते संलग्न झाले आणि गिरिप्रेमीमार्फत सुरुवातीला या सगळ्या मोहिमा किंवा साहसी क्रीडा प्रकार हे राबवले गेले आणि त्यानंतर आता इतके अनेक वर्ष ते या संस्थेशी संबंधित आहेत. तेव्हा उमेशजी नमस्कार आणि स्वागत आपलं या संवादामध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
आणि आपला हा संवाद जो आहे तो साहसी क्रीडा प्रकारांबद्दल आहे, विशेषतः या तुमच्या सह्याद्रीतल्या आणि हिमालयातल्या ज्या मोहिमा आहेत त्याच्याबद्दल आहे. त्यामुळे मला वाटतं सुरुवातच आपण हिमालय या अशा भव्यतेपासून करावी की हिमालयाची वैशिष्ट्य तुमच्या नजरेमधून काय आहेत?
हिमालय हा इतका जिव्हाळ्याचा विषय माझ्या तरी की हिमालयाशिवाय मी राहू शकत नाही अशी आजची अवस्था आहे. खरंच एक अतिशय भव्य पर्वताची रांग या पृथ्वीवरती आपल्याला देणगी म्हणून मिळाली आहे. अफगाणिस्तानपासून सुरू होतो, आपल्या देशामध्ये पाच राज्यांमध्ये तो विस्तारला आहे. जम्मू काश्मीर, उत्तराखंड, हिमाचल, तो अफगाणिस्तानपासून सुरू होतो, पाकिस्तान आहे, भारत आहे, नेपाळ आहे, तिबेट आहे, चीन आहे. तर असा हा विस्तारलेला हिमालय खरंच अद्भुत आहे. या हिमालयामध्ये पाच हजार, सहा हजार मीटर, सात हजार मीटरपासून एव्हरेस्ट आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर इतकी भव्य आणि विविध विविधता आहे या शिखरांची. आणि कधी कधी काय होतं, असं बऱ्याच वेळा विचारलं जातं की अरे हिमालय म्हणजे फक्त बर्फाचे पर्वत असंच आहे का? तर नाही, इतका तो खूप मोठा विषय आहे की हिमालयातलं बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ना त्या पण खूप अद्भुत आहेत. म्हणजे हिमालयातली संस्कृती, तिथलं कल्चर, तिथली वन्यसंपदा, तिथली वृक्षराजी, हिमालयात सापडणारे दुर्मिळ वृक्ष आहेत ते पण ते पाहणं, त्यांच्याबद्दल माहिती करून घेतलं, तिथली फुलं, तिथं वेगवेगळे दिसणारे प्राणी, म्हणजे हिमबिबट्या तो हिमालयातच दिसतो, रेड पांडा आहे तो हिमालयात आहे. तर हे सगळं पण वेगळं आहे. तिथली माणसं वेगळी आहेत, देवभूमी आहे ही सगळी. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण ती मान्यता आहे की प्रत्यक्ष शिवशंकराचं वसतिस्थान हिमालयामध्ये आहे. त्यामुळे अशी देवभूमी असलेला हिमालय हा खरंच अद्भुत आहे. आणि गेली पंचवीस तीस वर्षापेक्षा जास्त काय म्हणजे चाळीस वर्ष होऊन गेली. म्हणजे पहिल्यांदा आयुष्यात मी हिमालयामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली गेलो व्हॅली ऑफ फ्लॉवर्सच्या ट्रेकच्या निमित्ताने, आणि तेव्हापासून आजपर्यंत माझं हिमालयातलं सगळी भटकंती, हिमालयातलं गिर्यारोहण चालू आहे. तर अद्भुत आहे. सगळ्यांना कल्पना आहे हिमालयाची जी उत्पत्ती आहे हीच खरं दोन टायटॅनिक प्लेट ज्या होत्या त्या एकमेकावर आदळून झाली आणि जगातली सर्वात तरुण पर्वतरांग आहे हिमालय. आणि आपल्या देशासाठी तर मी म्हणेन इतकं मोठं वरदान आहे की या हिमालय पर्वतामुळं आज आपल्याकडे जे ऋतू आहेत, आपण ज्याचा अनुभव घेतो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, हे ऋतू या हिमालयामुळे. म्हणजे हिमालय नसतात तर ही कल्पनासुद्धा जर केली ना तर ते एक वेगळं चित्र आपल्या डोळ्यापुढे येईल.
तुम्ही म्हणता तसं हिमालयाचं एक धार्मिक महत्त्व आहे, सांस्कृतिक महत्त्व, अनेक शिखरं हिमालयामध्ये आहेत आणि अष्टहजारी ही जी टर्मिनॉलॉजी आहे, तर तुम्ही अष्टहजारी खास शिखरांवरती पादाक्रांत करण्यासाठी किंवा त्या मोहिमाही राबवल्या, तर ती कुठली कुठली शिखरं आहेत आणि त्या मोहिमा कधी राबवल्या गेल्या?
गिरिप्रेमीकडनं अनेक वर्ष, आणि गिरिप्रेमी नाही, महाराष्ट्रातल्या आणि आपल्या देशातल्या अनेक गिर्यारोहण संस्था हिमालयामध्ये अनेक मोहिमा करतात साहसी. पण मकरंदजी असं झालं की सुमारे दहा बारा वर्षापूर्वीपर्यंत अशी स्थिती होती की नेमकं गिर्यारोहण किंवा पर्वतांवरती आम्ही जी चढाई करतो ती नेमकी कशासाठी करतो, का करतो, काय हा प्रकार आहे, हे सामान्य माणसांपर्यंत पोचतच नव्हतं. आणि त्याचं कारण असं आहे की हा एक गिर्यारोहण हा एक धाडसी क्रीडा प्रकार आहे, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहे. जमीन, हवा, पाणी अशा तिन्ही विभागात लँड, वॉटर, एअरमध्ये जवळजवळ दीडशेपर्यंत ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहेत. तर त्यातलं गिर्यारोहण जो आहे ना ह्याचं खूप महत्त्व आहे. म्हणजे याला मदर ऑफ ॲडव्हेंचर स्पोर्ट्स असं म्हणलं तर इतकं त्याचं महत्त्व आहे.
पण हे सगळं असलं तरी आपल्या देशामध्ये लोकांपर्यंत पोचतच नव्हतं की नेमकं हे कशासाठी करतात लोकं, काय मिळतं याच्यातून. तो अनुभव आम्ही घेत होतो. आणि मग त्याच्यातून खरं तर दोन हजार सात साली एक माझ्या डोक्यात कल्पना आली की अरे आपण हे सगळं करतोय. आणि मी म्हटलं तसं हा खेळ खूप रिमोट ठिकाणी असतो, दुर्गम भागात आम्ही कुठेतरी पर्वतावरती चढाई करत असतो, त्याला आयबॉल्स नसतात, म्हणजे प्रेक्षक नाहीत. म्हणजे फुटबॉलची मॅच आपल्यासमोर आहे, क्रिकेटची मॅच आपण पाहतोय, मग नेमकं आम्ही तिथं काय करतो? तर मला असं अनुभव आले मला की कितीही आपण साहस केलं तरी बोलताना सामान्य अरे काय कशाला तुम्ही जाता, काय मिळतं तुम्हाला तिथं, काय करता तुम्ही तिथं जाऊन, अशा प्रकारचं मग ते थोडंसं मनाला लागत होतं. आणि मी ठरवलं की आपल्याला काहीतरी केलं पाहिजे की ज्याच्यातून आपल्या खेळाचं ब्रँडिंग करायचं आपण, हा खेळ लोकांना माहिती हो झालाच पाहिजे. आणि मग तो विचार मी माझ्या संस्थेत मांडला.
म्हणजे स्पोर्ट्स ही टर्मिनॉलॉजी केव्हापासून आली? म्हणजे तुम्ही म्हणता की स्पोर्ट्स या शब्दामुळेच त्याला आता आजचं महत्त्व आलंय.
होय, नाही काय माहिती का की ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे साहसी क्रीडा प्रकारामध्ये गिर्यारोहण, पर्वतांवरती चढाई करणं, रॉक क्लाइम्बिंग करणं हे ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये येतं. आणि आपण जी भटकंती करतो म्हणजे ट्रेकिंगला जातो, हाईकला, ते कोणी करू शकतं, ते साहसी पर्यटनात येतं. म्हणजे हिमालयामध्ये सुद्धा अनेक लोक भटकंतीला, ट्रेकिंगला जातात, ते ते साहसी पर्यटन आहे. पण जो ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आपण ज्याला म्हणू, ज्याच्यावरती पर्वत, त्याच्यासाठी काही स्किल्स तुम्हाला टेक्निक शिकायला लागतं, ॲथलीटसारखं तुम्हाला परिश्रम करायला लागतात, तो सराव करायला लागतो, फिजिकली आणि मेंटली तुम्हाला फिट व्हायला लागतं, मगच तुम्ही ती चढाई करू शकता. त्यामुळं हा साहसी क्रीडा प्रकार आपल्याकडं अनेक वर्ष आहे, पण खूप कमी प्रमाणात आणि विशेषतः डिफेन्समधली लोकं याच्यात होती. म्हणजे बघा, एकोणीसशे त्रेपन्न साली एव्हरेस्टवरती मानवाचं पहिलं पाऊल पडलं सर एडमंड हिलरी आणि शेर्पा तेनसिंग यांच्या रूपाने. त्यानंतर भारतातनं पहिली मोहीम एव्हरेस्टवरती यशस्वी झाली ती एकोणीसशे पासष्टमध्ये कॅप्टन एम एस कोहली यांच्या नेतृत्वाखाली ती झाली. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साल उजाडायला लागलं की जेव्हा पहिला नागरी सिव्हिलियन म्हणजे सामान्य तुमच्या आमच्यासारखा व्यक्ती एव्हरेस्टवरती पोहोचली. पहिला प्रयत्न ब्याण्णव साली झाला, कैलासवासी डॉक्टर डी टी कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली झाला, पण दुर्दैवाने त्याच्यामध्ये दोन मृत्यू झाले आणि ती मोहीम पूर्णत्वास गेली नाही. पण अठ्ठ्याण्णव साली ऋषिकेश यादव, माझा सहकारी आहे, आपल्या महाराष्ट्रातले अतिशय अनुभवी गिर्यारोहक आहे, तर ऋषिकेश यादव यांच्या नेतृत्वाखाली पहिली मोहीम अठ्ठ्याण्णव साली झाली. अखिल मराठी गिर्यारोहण महासंघाने ती केली आणि त्या मोहिमेत सुरेंद्र चव्हाण जो गिरिप्रेमीचा सदस्य आहे तो त्याच्या रूपाने पहिलं मराठी पाऊल पडलं. पण त्यानंतर बराच काळ लोटला की एव्हरेस्टवरती मोठ्या प्रमाणात सिव्हिल कुणी जात नव्हते, म्हणजे सामान्य नागरिक, आणि त्याची कारणं पण वेगळी होती, खूप खर्चिक पण होतं हे सगळं. आणि मग ते आम्ही ठरलो की आपण ही मोहीम करायची आणि मोहीम करताना भारतातली सर्वात मोठी नागरी मोहीम करायची, की ज्यामुळं माझ्या डोक्यात असं होतं की जेवढे जास्त गिर्यारोहक एव्हरेस्टवरती पोहोचतील मराठी, तेवढे या खेळाचे ॲम्बेसेडर होतील आणि या खेळाचा प्रचार करतील. आणि मग ती सुरुवात झाली. पुणे एव्हरेस्ट दोन हजार बारा ही मोहीम जाहीर झाली गिरिप्रेमीची आणि मग तो खूप वेगळा इतिहास घडला. म्हणजे मी तर म्हणेन एका मोहिमेच्या पलीकडं ती संपूर्ण एक चळवळ झाली होती महाराष्ट्रामध्ये आणि खूप वेगळी मोहीम दोन हजार बारामध्ये पार पडली.
की डिफेन्स सोडून इतर कोणी सहभागी झालं तर त्यांना नागरी मोहीम म्हणतात.
नागरी मोहीम म्हणजे काय, तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांना त्याचे चॅलेंजेस वेगळे असतात. म्हणजे ज्यावेळेस आर्मी किंवा एअरफोर्स किंवा नेव्ही किंवा डिफेन्सकडनं जेव्हा मोहिमा होतात तर त्यांच्यापुढं माझ्या दृष्टीने खूप कमी चॅलेंजेस असे असतात, त्यांना फक्त चढाई करायची असते. अशा मोहिमेंना प्रचंड मोठा आर्थिक खर्च येतो. त्यांना बजेट हा त्यांच्याकडे विषय नसतो, त्यांच्याकडे इक्विपमेंट हा विषय नसतो, त्यांच्याकडे स्ट्रॉंग टीम असते. ऑलरेडी लष्करातल्या लोकांचा जो सराव आहे तो खूप चांगल्या पद्धतीने कायमच वर्षभर चालू असतो. त्यामुळं संसाधनं, यातलं इक्विपमेंट, यातलं बजेट हा विषय त्यांच्यावर, त्यांना फक्त चढाई करायची असते. जेव्हा तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी हे करायचं असतं, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी लागणारा निधी उभा, म्हणजे एव्हरेस्ट दोन हजार बारा ज्यावेळेस गिरिप्रेमीने जाहीर केले तेव्हा आमचं बजेट होतं सव्वा तीन कोटी. म्हणजे आमच्यापुढं प्रश्न होतो, म्हणजे मला माहिती होतं की माझी टीम सक्षम आहे एव्हरेस्ट चढायला शंभर टक्के, पण आम्हाला तो पैशाचा एव्हरेस्ट इतका अवघड होता की असं वाटायला लागलं की अरे हे आपल्याला जमेल का नाही. तर हे सगळं जे आहे आपल्यासाठी इक्विपमेंट गोळा करणं, माणसं त्याच्यासाठी तयार करणं हे खूप वेगळं असतं. त्यामुळं सामान्य नागरिकांकडून म्हणजे सिव्हिलियन एक्सपिडिशनचं महत्त्व मला वाटतं अजून जास्त आहे. तर ती मोहीम आम्ही दोन हजार बारामध्ये केली आणि खूप खरंच ती एक वेगळी मोहीम झाली. आणि त्या मोहिमेमध्ये तब्बल आठ वेळा भारताचा तिरंगा एकोणीस मे दोन हजार बारा या दिवशी एव्हरेस्ट म्हणजे जगातल्या सर्वोच्च शिखरावरती फडकला. तो एक ऐतिहासिक क्षण होता.
किती सदस्य होते त्याच्यामध्ये?
माझ्या एव्हरेस्टच्या टीममध्ये त्यावेळेस तेरा जणं होते. प्रत्यक्ष मोहीम सुरू झाली. माझ्या मोहिमेला त्यावेळेस आपल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या. आदरणीय राष्ट्रपतींच्या हस्ते या मोहिमेला भारताचा तिरंगा ध्वज प्रदान करण्यात आला होता आणि ही मोहीम सुरू झाली.
सुरुवातीचं ट्रेनिंग किती दिवस घ्यावं लागलं आणि मग ॲक्च्युअल मोहिमेमध्ये काय अडथळे आले असं?
या मोहिमेत जेव्हा सदस्यांची निवड करायची होती ते सुद्धा माझ्यापुढे खूप मोठं चॅलेंज होतं, कारण गिरिप्रेमीमध्ये अनेक गिर्यारोहक होते की सक्षम होते, पण शेवटी एक मर्यादा होती, एक बजेट होतं, त्यामुळे तेरा जणांचा संघ निवडला गेला. संघ निवड पण खूप महत्त्वाची होती. संघ निवड झाल्यानंतर त्या संघाचा फिजिकल फिटनेस, शारीरिक तंदुरुस्तीसाठी खूप वेगवेगळे प्रयोग केले आम्ही, ज्याच्यामध्ये पुण्यातले संजय पाटणकर एक नॅशनल कोच आहेत ॲथलेटिक्सचे, त्यांची खूप मोलाची मदत झाली. त्यांच्या ताब्यात ही अख्खी टीम दिली होती आणि त्यांनी खूप मनापासून या अगदी रिसर्च करून एव्हरेस्टच्या चढाईसाठी कशा प्रकारे या मुलांचा फिजिकल फिटनेस केला पाहिजे यासाठी प्र प्रयोग केले, खूप ते यशस्वी झाले. आता कसं आहे माहिती का, अशा उंचीवरती जेव्हा चढाई करतो फिटनेसशिवाय तुम्ही पोचूच शकत नाही. पण एक वेळ अशी येते की त्याची पुढची जी चढाई आहे डेथ झोनमधली, तर त्यासाठी प्रचंड तुमची मानसिक ताकद आवश्यक आहे. म्हणजे तो एक माइंड गेम आहे, विल पॉवरवर, इच्छाशक्तीच्या बळावरच तो गिर्यारोहक शेवटच्या टप्प्यात पोचतो आणि शिखरापर्यंत पोचतो आणि जिवंत परत येतो. त्यासाठी मेंटल फिटनेससाठी आम्ही खूप वेगळ्या गोष्टी केल्या. ब्रह्मविद्या साधक संघ नावाचा एक संस्था आहे, संघटना आहे, त्यांचं बेसिक कोर्स माझ्या संघाने संपूर्ण केले. अजून एक एक वेगळी आम्ही एक प्रयोग केला. गुरुकुल पद्धतीने शेवटचे आठ महिने माझा सगळा संघ गिरीप्रेमीच्या ऑफिसमध्ये पुण्यात राहत होता. मला संघ भावना त्याच्यातून जी एक निर्माण झाली, म्हणजे सगळे एकमेकाचे मित्र जरी असले तरी ह्याच्यातून जी जवळीक आली, ह्याच्यातून जे आपलेपण आला, जे बॉन्डिंग झालं, ते एव्हरेस्टला खूप उपयोगी पडलं. एव्हरेस्टची चढाई म्हणजे असं नसतं की आम्ही एव्हरेस्टला गेलो, बेस कॅम्पला गेलो आणि चढाई सुरू झाली असं नसतं. सतरा हजार पाचशे फुटांवरती एव्हरेस्टची तळ छावणी आहे, बेस कॅम्प. एव्हरेस्टची उंची आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर, म्हणजे आता ती थोडी वाढली पण आहे नुकत्याच, हां, एकोणतीस हजार तीस फूट. म्हणजे किती तर बोईंग विमानं ज्या उंचीवर उडत असतात तर ती पंचवीस हजार फूट ते पंचेचाळीस हजार फूट या उंचीवर उडत असतात. तर त्या हाईटला एव्हरेस्टचं शिखर मात आहे. खूप चॅलेंजिंग आहे तिथपर्यंत पोहोचणं. आणि एव्हरेस्टचा जो बेस कॅम्प आहे, तळ छावणी, ती सतरा हजार पाचशे फुटांवरती लागते. कॅम्प वन एकोणीस हजार फुटांवरती आहे, कॅम्प टू जो आहे तो बावीस हजार फुटांवरती आहे आणि कॅम्प तीन जो आहे तो तेवीस हजार फुटांवरती लागतो. आणि शेवटचा जो कॅम्प आहे साऊथ कोलमध्ये तो सव्वीस हजार फुटांवरती लागतो. तर इतके कॅम्प लागतात. एकोणीसशे वीस सालापासून खरं तर या शिखरावरती मानवाने चढाईचे प्रयत्न सुरू केले. जॉर्ज मॅलरी आणि त्याचा अरविंद साथीदार म्हणजे एकोणीसशे बावीसमध्ये ते गेले, एकोणीसशे चोवीसमध्ये गेले. दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर त्रेपन्न साली म्हणजे पहिल्यांदा एकोणतीस मे एकोणीसशे त्रेपन्नमध्ये पहिल्यांदा सर एडमंड हिलरी आणि शेर्पा तेनसिंग यांनी एव्हरेस्टवरती चढाई केली. त्या ठिकाणी सुमारे चाळीस पंचेचाळीस दिवस राहावं लागतं तुम्हाला. अतिउंचीवरती गेल्यानंतर आपल्या शरीराला तिथल्या वातावरणामध्ये समरस होण्यासाठी काही काळ द्यायला लागतो. अतिउंचीवर गेल्यावर सगळ्यात जो मुख्य विषय असतो तो प्राणवायूचं, ऑक्सिजनचं प्रमाण हळूहळू विरळत जातं. तर आपल्या शरीरातल्या लाल रक्तपेशी त्याला सूट होण्यासाठी काही काळ जावा लागतो. तर तो सगळा सराव चालू, म्हणजे पंच्याहत्तर किलोमीटरचा ट्रेक करायचा, नऊ दिवस चालल्यानंतर तुम्ही बेस कॅम्पला पोहोचता. आणि मग तिथं गेल्यानंतर तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये फर्स्ट रोटेशनमध्ये कॅम्प वनपर्यंत जाता, एकोणीस हजार फुटांवरती तो कॅम्प आहे, तिथून परत खाली येता. दुसऱ्या रोटेशनमध्ये तुम्ही कॅम्प वनला जाता, एक दिवस राहता, कॅम्प टूला जायचं, दोन दिवस राहायचं, बावीस हजार फुटांवरती कॅम्प टू आहे, तिथून परत खाली यायचं. तिसऱ्या रोटेशनमध्ये कॅम्प तीनला जायचं, राहायचं. असं रोटेशन पद्धतीने आपल्या शरीराला अति उंचीवरचं सवय करत त्याला ॲक्लिमटायझेशन प्रोसेस म्हणतात. आणि हे सगळं केल्यानंतर एव्हरेस्टचा जो शेवटचा टप्पा आहे, अंतिम शिखर चढाईसाठी आपल्याला चांगली वेदर विंडो लागते. आता तुम्हाला सांगतो एक वेगळंच गंमत आहे या हिमालयातली. आठ हजार मीटरच्या उंचीवरती वर्षभर प्रचंड वेगाने वारं वाहत असतं आणि त्याला जेट स्ट्रीम म्हणतात. ते ताशी शंभर किलोमीटरपेक्षाही पुढं असतं. अशा परिस्थितीत कोणी तिथं चढाई करू शकत नाही. तर संपूर्ण वर्षभरात मे महिन्यात फक्त दहा बारा दिवस आपल्याला असे मिळतात की साधारण दहा मे ते तीस मेच्या दरम्यान ती विंडो मिळते की जेव्हा त्या वाऱ्याचा वेग ताशी चाळीस पन्नास किलोमीटरपेक्षा कमी येतो आणि मग जगभरातून आलेले गिर्यारोहक त्याची वाट पाहत असतात, स्वतःला त्या ॲक्लमटायझेशन प्रोसेसमध्ये फिट करून. आणि ती अंतिम चढाई जेव्हा हवामान खात्याचे रिपोर्ट मिळतात की ही या दिवशी वारं कमी आहे, त्या दिवशी सगळे चढाई करतात. आणि त्याचं कारण आहे की तो एव्हरेस्टचा शेवटचा जो डेथ झोन आहे ना, तर तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. म्हणजे सुरुवातीची चढाई तर आहेच ही महत्त्वाची, पण शेवटचा आठ हजार मीटरमधला जो कॅम्प आहे आपला साऊथ कोलला लागतो, तर तिथून जेव्हा चढाई सुरू होती तो त्याला संपूर्ण त्या परिसराला डेथ झोन असं त्याचं वर्णन केलं जातं आणि ती अतिशय जीवघेणी आहे. एव्हरेस्टला आत्तापर्यंत जे काही चढाई झाली ते जवळजवळ एकोणीस रूट झालेत, पण त्यातले जे पॉप्युलर रूट आहेत म्हणजे आत्ता जी प्रामुख्याने लोकं चढाई करतात ते दोन आहेत. एक नेपाळमधून साऊथ कोलमधून आहे आणि दुसरं आहे तिबेटमधून, म्हणजे आता सध्या चायनाकडे चीनकडून जो नॉर्थ साईडने आहे. पण जास्त जी लोकं प्रेफर करतात तो नेपाळचा रूट, म्हणजे ज्या रूटनीच शेर्पा तेनसिंग आणि एडमंड हिलरींनी चढाई केली त्रेपन्न साली, तोच रूट आहे. तिथूनच जगभरातनं लोकं येत असतात आणि चढाई होते. ही चढाई एप्रिल आणि मे महिन्यात होते. आम्ही तोच रूट घेतला होता आणि त्याच रूटनी चढाई केली. आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं तसं जो शेवटचा टप्पा त्याचं जे डेथ झोन असं वर्णन आहे ते यासाठी आहे, कारण तिथली जी भौगोलिक रचना आहे तर ती अशी आहे की आठ हजार मीटरला तुम्ही जेव्हा पोहोचता तेव्हा प्राणवायूचं प्रमाण आता खूप अत्यंत विरळ असतं. म्हणजे हवेतलं प्राणवायूचं तिथलं प्रमाण सहा ते सात टक्के इतकं विरळ आहे. त्या ठिकाणी थंडी खूप आहे, म्हणजे उणे तापमान जे मायनस चाळीसपर्यंत खाली येतं, साठपर्यंत पण जातं. वर्षभर वेगाने वाहणारं वारं तिथं जे आहे ते खूप धोकेदायक आहे. तर बरोबर तुम्ही त्या ज्यावेळेस त्या उंचीवर पोहोचता त्यावेळेस तुमच्या शरीरातले व्हायटल ऑर्गन्स जे आहेत ते एक एक प्रोलॅप्स व्हायला सुरुवात होतात, कारण तुम्हाला कमी ऑक्सिजन मिळत असतो. अशा वेळेस तुम्हाला पल्मनरी एडिमा किंवा सेलेब्रल एडिमा यासारखे आजार काही तासात डेव्हलप होऊ शकतात. म्हणजे तुमच्या लंग्समध्ये, फुफ्फुसामध्ये पाणी होणं, ब्रेनमध्ये पाणी होणं हे होऊ शकतं. फ्रॉस्टबाईट, हिमदंश होऊ शकतो, स्नो ब्लाइंडनेस होऊ शकतो. आता या सगळ्यावरती मात करून गिर्यारोहक जेव्हा डेथ झोनमध्ये पोहोचतो तर तिथून पुढे आठशे मीटर चढायला त्याला कमीत कमी बारा ते चौदा तास लागतात. खाली शिखर माथ्यावरून उतरायला सहा ते सात तास लागतात. त्यामुळे दोन रात्र हे डेथ झोनमध्ये काढायला लागतात. मग आता प्रश्न आहे, कारण वैद्यकीय शास्त्र जे आहे आपलं मेडिकल सायन्स असं म्हणतं की अशा ठिकाणी कुणी जिवंत राहू शकत नाही. मग प्रश्न आहे की मग गिर्यारोहक कसे तिथं राहतात आणि कसं चढाई करतात? तर पूर्णपणे गिर्यारोहकांना सप्लिमेंटरी ऑक्सिजनचा सपोर्ट असतो, म्हणजे कृत्रिम प्राणवायू. तुम्ही पाहिलं असेल तर गिर्यारोहकांच्या पाठीवरती ऑक्सिजन असतो आणि त्या ऑक्सिजनची मदत घेऊन तो चढाई करतो. पण त्याचबरोबर असं पण आहे की ऑक्सिजन आहे तो खूप असे खूप सारा सिलेंडर, म्हणजे I C यूमध्ये पेशंटला असतो तसाच सपोर्ट असतो, पण खूप सारा नसतो, कारण ते त्याला कॅरी करायचे, ते तिथपर्यंत पोहोचणं पण महागाचं असतं सगळं. एक सिलेंडरची किंमत पस्तीस चाळीस हजार रुपये असते. आता याबरोबर गिर्यारोहकाला त्याचे शेर्पा जो असतो तिथला, तो शेर्पा मदत करत असतो. म्हणजे शेर्पाशिवाय ह्या सगळ्या अष्टाहजारी चढाई खरंच अशक्य आहेत. शेर्पा पण सिलेंडर कॅरी करतात. मग हे शेर्पा जेव्हा तुम्हाला मदत करत असतात, एकूण असं असतं नियोजन, साधारण चार ते पाच सिलेंडरचं नियोजन असतं शेवटच्या टप्प्यासाठी. आता जर काही कारणामुळं तुमचा सिलेंडर संपला लवकर, लीक झाला, तर दहाव्या मिनिटाला मृत्यू नक्की आहे. अनेक जण असे दगावलेत. म्हणजे तुम्ही
आणि हा बेस सोडल्यानंतरही पुढचे सगळे तास असतात, म्हणजे परत बेसकडे पण यायला बरेच तास लागत असतील.
बरेच तास लागतात. शेवटचा टप्पा तो आहे तो धोकादायक आहे. त्यामुळे ती मॅनेजमेंट ऑक्सिजन सिलेंडरची, तुमच्या अंगात किती ताकद शिल्लक राहते ते बघून चढाई करणं, कारण डिहायड्रेशन मोठ्या प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात कॅलरीज बर्न होत असतात, त्याच्यातनं चढाई करायला लागते. आम्ही जेव्हा चढाई करत होतो तेव्हा एकोणीस मे ही विंडो आम्ही घेतली होती. माझा संघ सगळा शेवटच्या टप्प्यात होता आणि ज्यावेळेस लोत्से फेस म्हणजे कॅम्प तीनवरती माझा संघ चढाई करत होता, अतिशय तीव्र असा बर्फाचे कडे तिथं सत्तर पंच्याहत्तर डिग्री आहे. तर ती चढाई चालू असताना माझ्या टीममधला भूषण हर्षे याच्या डोक्यात वरून एक छोटा दगड पडला. मी अक्षरशः लिंबा एवढा दगड होता, पण वेलॉसिटीमुळे त्याचा फोर्स एवढा होता की खूप चांगल्या दर्जाचं हेल्मेट असताना सुद्धा ते क्रॅक झालं आणि त्याच्या डोक्याला जखम झाली. म्हणजे भळाभळा रक्त वाढत होतं, म्हणजे त्यालाही समजलं नाही. त्याच्या मागं प्रसाद जोशी होता, तो म्हणला अरे भूषण तुझ्या डोक्यातनं रक्त पडतंय. जेव्हा ते लक्षात आलं तेव्हा कॉल आला खाली बेस कॅम्पला. मी सांगितलं की आता सगळ्यात जवळ जो कॅम्प आहे, म्हणजे वरचाच कॅम्प होता कॅम्प, तुम्ही तिथपर्यंत जा, तिथं गेल्यावर आपण बोलू. भूषण तिथं पोहोचल्यावर असं लक्षात आलं की जखम खूप खोल आहे, त्याला तातडीने खाली घेतलं पाहिजे. त्याला मी खाली कॅम्प दोनला त्याच्या शेर्पा आणि त्याला सांगितलं सुखरूप परत या. खूप अवघड परिस्थिती होती, पण भूषण खाली आला आणि उरलेली टीम वरती गेली. काय कारणामुळे सचिन म्हणून माझ्या टीममधला त्यालाही कॅम्प टूपासून परत यायला लागलं. म्हणजे आता कॅम्प तीन नंतर चार तीन जणं खाली आले आणि फक्त दहा जणं जी होती ती शेवटच्या टप्प्यात पोहोचली कॅम्प फोरला. इकडं माझा संघ सगळा वरती पोहोचला आहे. अठरा तारखेची संध्याकाळ आहे. आता नियोजन असं होतं की अठराच्या संध्याकाळी त्यांनी वरची चढाई चालू करायची. साधारण सात आठ वाजता चढाई चालू करतात. आमच्या शेर्पांनी बरोबरच्या सगळ्या टीमला सांगितलं की तुम्ही आता थोडं थोडं पाणी प्या. प्रत्येकाकडं चांगल्या क्वालिटीचा थर्मास दिला होता. प्रत्येकाकडं खाण्यासाठी भारतीय सैन्यदलाकडनं आम्हाला काही एनर्जी बार्स मिळाले होते की त्या उंचीवरती त्या थंडीमध्ये ते चावता येतील आणि त्यातनं आपल्याला जास्तीत जास्त प्रोटीन्स, कॅलरीज लगेच मिळतील, शक्ती येईल, असे एनर्जी बार्स होते. ते सगळे एनर्जी बार सुरक्षित राहावेत म्हणून डाऊन सूट जो असतो अंगात आम्ही सगळं घाल, त्या थंडीपासून रक्षण म्हणून त्याच्या आतल्या पॉकेटमध्ये ठेवले होते. सगळ्यांनी पाणी पिलं थोडं थोडं आणि एक चूक सगळ्यांकडनं कॉमनली आली. माझ्या संघातल्या सगळ्यांचाच तेवढ्या उंचीवर जाण्याचा पहिला अनुभव होता. आणि कितीही तयारी केली, कितीही आपण प्लॅनिंग केलं तरी काही चुका होतात आपल्याकडनं. तशी एक चूक झाली आणि ती सगळ्यांकडनं आली की थर्मासचं झाकण बंद करताना कुणाच्याही डोक्यामध्ये आलं नाही की बाहेरच्या बाजूला आलेलं बाष्प पुसलं पाहिजे. आणि त्या उंचीवर त्या अल्टिट्यूडला असं आलं की तिथं ते जाम झालं, थर्मासवरचं कडक झालं, लगेच फ्रीज झालं. आणि त्यामुळं पुढच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस माझ्या गिर्यारोहकांना कुणाला तहान लागली, एकालाही पाणी पिता आलं नाही. आणि तशा असं प्रवास चालू होता वरचा चढायचा. अजून एक झालं की प्रत्येकाकडे एनर्जी बार्स होते, त्यामुळे एकालाही आतलं जो काही बार आहे तो खाता आला नाही. याचं कारण इथं जी चेन बंद झाली होती त्या चेनच्या इथं ऑक्सिजनच्या मास्कचा उच्छ्वास जो त्याची नळी होती आणि इथं सगळं बर्फ जमा झालं होतं. अशा अवस्थेत ते चढाई झाली. अजूनही काही घटना घडल्या. माझ्या टीममधला आनंद माळी आणि गणेश मोरे याला निम्मा चढाई झाल्यानंतर ऑक्सिजनच्या त्यांच्या मास्कमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे परत यायला लागलं. आणि सरते शेवटी सकाळी आठ साडेआठ नंतर संघातले आठ सदस्य साडेआठ ते अकरा या वेळामध्ये एव्हरेस्टच्या माथ्यावर पोचले. आणि आठ वेळा मी म्हटलं तसं भारतीय तिरंगा एव्हरेस्टच्या शिखरावरती एकोणीस मे दोन हजार बारा या दिवशी फडकलं.
ते शिखर म्हणजे प्लॅटो आहे का, किती जागा असते तिथे उभं राहणं?
नाही, खूप कमी जागा आहे. म्हणजे आपण हाताची जर मूठ अशी केली तर जसा आकार होतो तशा प्रकारची जागा आहे. साधारण एक दहा बाय पंधरा स्क्वेअर फूट असा त्याचा परिसर आहे. खूप थोडी जागा आहे. खूप कमी जागेमध्ये शिखरावरती खूप सुरक्षितपणे उभं राहायला लागतं. जर तुम्ही पाहिलं म्हणजे एकोणीस मे दोन हजार बारा ही तारीख गुगल केली तर लक्षात येईल की त्या एका दिवशी एव्हरेस्टच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सात गिर्यारोहकांचे मृत्यू झाले. वेगवेगळ्या देशातले, वेगवेगळ्या कारणामुळे झाले. काही डिहायड्रेशनने गेले, काहींना स्नो ब्लाइंडनेस झाला, काहींचा ऑक्सिजन संपला. पण माझा संघ सुखरूपपणे खाली परत आला. एव्हरेस्ट हे एक जगातलं सर्वोच्च शिखर असल्यामुळं साहजिकच सगळ्या गिर्यारोहकांना भुरळ घालतच असतं. त्याचं ते ग्लॅमर राहणारच आहे, कारण तो त्या उंचीवर तो पर्वत तसाच असणार आहे. पण एक वेगळा असा शिखर आहे ते. आणि या शिखरावरती मोहीम केल्यानंतर मी म्हणेन की असं झालं की महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये एक लोकांमध्ये विश्वास आला की यस, सामान्य माणूस पण या शिखरावरती जाऊ शकतो. जर तयारी तशी केली तर आपण सुद्धा त्या शिखरावर पोचू शकतो, हा एक विश्वास आला. आणि मग पुढे मोठ्या प्रमाणात गिर्यारोहण सुरू झालं आपल्या देशामध्ये.
मोहिमा चालू झाली.
आम्ही असं ठरवलं की आपण टप्प्याटप्प्यात या प्रत्येक शिखरावरती चढाई करायची आणि मग ती एक वेगळी मालिका क्वेस्ट ऑफ एट थाउजंडवर सुरू झाली. लोत्से अतिशय कठीण शिखर आहे, त्यावरती माझ्या संघातला आशिष माने तो पहिला भारतीय नागरिक ठरला चढणारा. दोन हजार पंधरामध्ये सगळ्यांना कल्पना आहे की नेपाळमध्ये भूकंप झाला आणि त्या भूकंपामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तिथं हानी झाली. सात पॉईंट आठ रिश्टर स्केलचा भूकंप होता. मी स्वतः नेपाळमध्ये होतो, काठमांडूमध्ये, आणि मी संपूर्ण गिरिप्रेमीचा संघ तिथं बोलवला आणि आम्ही एक पंधरा दिवस खूप रिमोट एरियामध्ये काम केलं.